अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर दत्त महाराजांविषयी आपल्याला सर्वांनाच बरीचशी माहिती आहे. त्याचबरोबर 3 तोंडे आणि 6 हात असलेल्या दत्त महाराजांचा जन्म कसा झाला याविषयी तर आपला एक व्हिडिओ आहेच, त्यावर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर दत्तात्रय हा शब्द दत्त व अत्रेय अशा 2 शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्राह्मणच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषीचा मुलगा. श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा आहेत, भरपूर कथा आहेत. सती अनुसया आणि अत्री ऋषी यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे. तर दत्त महाराजांचे 3 हात, 3 तोंडे आणि 6 हात असा अवतार आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत पाठीशी गाय आहे, पायाशी 4 कुत्रे आहेत आणि शेजारी औदुंबराचं झाड असा त्यांचा अवतार आहे. हा अवतार कसा झाला, 4 कुत्रे का, गाई का, औदुंबराचं झाड का, याविषयी आपण सविस्तर सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत राहा. जो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याच्यावरती अखंड दत्त महाराजांची कृपा राहणार आहे. तर दत्त महाराजांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी, गाय पृथ्वी समान आहे आणि 4 कुत्रे म्हणजे त्यांचे श्वान आहेत. औदुंबराचं वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात आहे. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी 24 गुरुजी केले होते. दत्त महाराज दररोज खूप भ्रमण करीत. ते स्नानासाठी वाराणसीला चंदनाची उटी लावताना प्रयागला जात. आता आपण दत्त महाराजांचा परिवार कसा आहे ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला मी सांगितलंच की दत्ताच्या पाठीमागे गाय का आहेत, 4 कुत्रे का आहेत आणि औदुंबराचं वृक्ष का आहे. तर पुन्हा एकदा आपण सविस्तरमध्ये पाहणार आहोत. तर गाय दत्त महाराजांच्या पाठीमागे असलेली गाय ही ना पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवं ते देते आणि पृथ्वी आणि गायी आपल्याला सर्व काही देतात. आणि आपण बघा गायीची पूजाही करतो, कारण गायीच्या पोटामध्ये म्हणतात की 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गाई साक्षात आपल्याला पृथ्वी स्वरूपी आहे आणि लक्ष्मी स्वरूपसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर जे 4 कुत्रे आहेत, ते कसे काय? तर चार कुत्रे हे ना बघा, एक ऋग्वेद, एक यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार देवतांचं प्रतीक आहेत. हे चार कुत्रे म्हणजे चार देवतांचे प्रतीक आहेत. आणि औदुंबर वृक्ष, तर बघा दत्त महाराजांचं एक पूजनीय रूप आहे. या वृक्षात दत्त तत्व अधिक आहे बघा, कारण की तुम्ही कुठेही मंदिरामध्ये वगैरे गेला तर तुम्हाला दत्त महाराज जिथे त्यांचा वास असेल तिथे औदुंबराचं वृक्ष पाहायला मिळतं. आणि औदुंबराचं वृक्ष असतंच हे असतं, कारण की औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा हा वास असतो. आणि बघा औदुंबर वृक्षाला जर तुम्ही काही उपाय केले किंवा जर नाही का दिवा लावणे किंवा बऱ्याचशा गोष्टी, पाणी घालणे, ह्या गोष्टी जर केल्या तर आपल्या बऱ्याचशा मनोकामनाही पूर्ण होतात. आणि त्याचे उपाय काय आहेत ते तर आपल्या चॅनलवरती त्याचे व्हिडिओ आहेत बघा. जर ज्यांना कोणाला काही समस्या अडचणी असतील, कुठल्याही इच्छा बघा असतात आपल्या, तर त्या बऱ्याच करूनसुद्धा पूजा होत नाही, त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर काय करायचं, गुरुवारी तुम्ही त्या औदुंबर वृक्षाची पूजा करायची आणि पाणी घाला किंवा तुपाचा दिवा लावा, त्या गोष्टी तुम्ही करू शकता. अगदी छोटे छोटे उपाय असतात, हे तुम्ही नक्की करा. तर याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती अजून आपल्या गुरुवारविषयीचे व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती आहे. <clears throat> त्याचबरोबर आपण दत्तांची मूर्ती आहे दत्त महाराजांची, त्या मूर्तीचा भावार्थ आपण पाहणार आहे. ती मूर्ती अशी का आहे हे आपण पाहणार आहे. बघा तुम्ही कुठेही दत्त मंदिरामध्ये पाहिलं असेल की दत्त महाराजांच्या मूर्ती शेजारी किंवा दत्त महाराजांच्या हातामध्ये कमंडलू आणि जपमाळ हे आहे, किंवा काही मंदिरामध्ये बघा साईडला ह्या गोष्टी ठेवलेल्या असतात. तर का बरं असतं, तर हे ब्रह्मदेवाचं प्रतीक आहे. कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवाचं प्रतीक आहे आणि साक्षात दत्त महाराज हे ब्रह्मदेवाचं स्वरूप आहेत. त्यामुळे दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्हाला कुठेही तुम्हाला कमंडलू आणि जपमाळ आवर्जून पाहायला मिळते. त्याचबरोबर शंख आणि चक्र, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंख आणि चक्र का असतं, तर हे विष्णूचं प्रतीक आहे. तुम्हाला माहिती आहे शंख आणि चक्र, विष्णूच्या हातामध्ये सुद्धा चक्र आहे, तर हे विष्णूचं प्रतीक आहे. आणि दत्त महाराज हा विष्णूचा अवतार असल्यामुळे शंख आणि चक्र आवर्जून तुम्हाला पाहायला मिळतं. त्याचबरोबर बघा त्रिशूल आणि डमरू, त्रिशूल आणि डमरू तुम्हाला एकतर दत्तगुरूंच्या हातामध्ये तर दिसतो. त्रिशूल तर बघा प्रत्येक मूर्तीमध्ये दत्त महाराजांच्या हातामध्ये असतो, पण काही अशा मूर्ती आहेत की दत्त महाराजांच्या हातामध्ये त्रिशूल नाही आहे, डमरू नाही आहे, पण साईडला बघा त्रिशूल असतो आणि त्याला अडकवलेला डमरू आणि जपमाळ पण असते. असं मी बऱ्याच मंदिरामध्ये पाहिलेलं आहे बघा. तर ते का असतं, तर तेही शंकराचं प्रतीक आहे. त्यामुळे त्रिशूल आणि डमरूसुद्धा दत्त महाराजांच्या हातामध्ये किंवा साईडला तुम्हाला पाहायला मिळतं. त्याचबरोबर बघा झोळी, दत्त सर्वात महत्त्वाची म्हणजे दत्त महाराजांची झोळी. ह्या झोळीचं काय वैशिष्ट्य आहे, काय रहस्य आहे, तर ही बघा ही झोळी ही अह नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. अह नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. झोळी घेऊन तुम्ही दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अह नष्ट होतो. त्यामुळे दत्त महाराज दारोदारी हिंडून झोळी घेऊन भिक्षा मागायचे आणि झोळी घेतल्याने की अह नष्ट झाल्याचे ते प्रतीक आहे. त्यामुळे दत्त महाराज झोळी घेऊन भिक्षा मागायचे. तर असं काय होतं बघा की दत्त महाराजांचे चार कुत्रे आहेत, ते म्हणजे त्यांचे एक श्वान आहेत. चार कुत्री म्हणजे चार वेद आहेत हे पण आपल्याला समजलं. त्याचबरोबर गाईला काय एवढं दत्त महाराजांच्या पाठीशी गाय का आहे, तर गाई पृथ्वी समान आहे आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास आहे. जर तुम्ही गाईला काही खाऊ घालत असाल, नैवेद्य म्हणा किंवा कुठली गुरुवारी एखादी तुम्ही काही नैवेद्य एखादी वस्तू गाईला खाऊ घातली तर ती 33 कोटी देवांपर्यंत पोचते आणि आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गाईची पूजा तुम्ही आवर्जून करा आणि नेहमी आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये गाईला खूप सारं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर त्याचबरोबर आपण पाहिलं दत्त महाराजांच्या पाठीशी आसपास औदुंबरा झाडं का असतं, तर साक्षात औदुंबर झाडामध्ये दत्त महाराजांचं तत्त्व असतं, त्यात दत्त महाराजांचा वास असतो. आणि त्याचबरोबर दत्त महाराजांच्या हातामध्ये शंख का आहे, त्रिशूल, डमरू या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती जाणून घेतली. तर हा व्हिडिओ तुम्ही ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला आपल्या एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी काही माहिती होती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. झालेली सेवा दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते. मी हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि जे कोणा आपले सर्वजण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांच्या सर्व इच्छा अपेक्षा दत्त महाराज पूर्ण करो ही दत्ताचरणी प्रार्थना करते आणि मी आज इथेच थांबते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.